नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांत दोन हजार पंचवीस कशावर बसलेली आहे, कोणत्या दिशेने जात आहे, वाहन व वस्त्र कोणते आहे, पुण्यकाल व फळ, दान काय करावे, वर्ज्य कामे कोणती आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. दोन हजार पंचवीस मकर संक्रांतीच्या तुम्हा आणि तुमच्या परिवाराचा मनपूर्वक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की त्यामध्ये पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत आणि हा सण आपल्या मराठी पौष महिन्यात येतो. तसेच संक्रांत हा आपल्या भारतातील एक प्रमुख सण आणि महत्त्वाचा सण आहे तर तो मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांत दोन हजार पंचवीसची संपूर्ण माहिती मराठीमध्ये सांगणार आहे. त्यासाठी मकर संक्रांतीला कोणता रंग आलेला आहे, संक्रांत कशावर आलेली आहे, संक्रांतीचे फळ, पुण्यकाल, कोणकोणते दाने द्यावेत, कोणते कामे वर्ज्य आहेत याविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Pooja hobbies चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर मकर संक्रांत कशावर आलेली आहे, तर मकर संक्रांत यावर्षी मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांतीचा सण हा साजरा केला जाणार आहे. मकर संक्रांतीच्या या सणाचे आणखी एक विशेष महत्त्व असे आलेले आहे की हा सण कायम चौदा जानेवारीलाच येतो. तेरा किंवा पंधरा जानेवारीला शक्यतोच घडत असतो. हा सण चौदा जानेवारीला साजरा केला जातो. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीची संक्रांतीनंतर दिवस हा तीळ तीळ मोठा होतो आणि रात्र ही लहान होत जाते. यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांती मंगळवारी चौदा जानेवारीलाच आलेली आहे. मकर संक्रांतीचे फल मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस मशके एकोणीसशे सेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाल मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालक कर्णावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाद घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे व वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. जातीने सर्प आहे. धारण मोती केलेला आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी आहे. समुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहे. पूर्वेकडून पश्चिमेत जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल. संक्रांतीचे ज्या वस्तू परिधान केल्या आहे त्या वस्तू महाग होतील. संक्रांतीची जिथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल.
संक्रांतीच्या पर्वकालात द्यायचे दान नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी तुम्ही पर्वकालामध्ये दान करू शकता. संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाय म्हशीचे धार काढणे व कामाविषयक गोष्टी आहे त्या आपल्याला वर्ज्य करायच्या आहे. संक्रांती ही तीन दिवस साजरी केली जाते. पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी आपण क्रिंक्रांत म्हणजे करीदिन बुधवारी पंधरा जानेवारीला आपण साजरी करणार आहोत. म्हणजे तेरा जानेवारीला आहे भोगी आणि चौदा जानेवारीला आपण मकर संक्रांती साजरी करणार आहोत आणि पंधरा जानेवारीला क्रिंक्रांती म्हणजे करीदिन आपण साजरा करणार आहोत. अशा प्रकारे मकर संक्रांत कशावर बसलेली आहे, कोणत्या दिशेने जात आहे, वाहन वस्त्र कोणते आहे, पुण्यकाल, फल, दान काय द्यावे, वर्ज्य कामे कोणती आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त नक्की शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.